मिरजेतील पुराचा धोका असणाऱ्या नागरिकांनी घाबरू नये, शासन प्रशासन तुमच्या पाठीशी, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे. मिरजेतील कृष्णाघाट येथे पालकमंत्री, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षकांकडून पाहणी. मिरजेतील कृष्णाघाट येथे संभाव्य पूरपरिस्थितीची पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह प्रशासनातील अधिकाऱ्यांनी पाहणी केली. या दरम्यान वाढीव रस्त्यावरील पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना व जनावरांना स्थलांतराच्या सूचना देऊन काही जनावरांचे स्थलांतर सुद्धा करण्यात आले आहे. जनावरांच्या चाऱ्या पाण्याची सोयही करण्यात आली असून पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये, शासन प्रशासन तुमच्या पाठीशी आहे असे आश्वासन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे. याबाबत पूरबाधित नागरिकांना तसेच जनावरांना योग्य त्या सुविधा देण्याबाबत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. मिरजेतील कृष्णाघाट येथील पाण्याची पातळी आज पंचेचाळीस फूट इशारा पातळी जवळ पोहोचली आहे. त्यामुळे मागील दोन महापुराचा अनुभव पाहता प्रशासन संभाव्य पूरपरिस्थितीसाठी सुसज्ज असून पूरबाधित नागरिक तसेच जनावरांसाठी चारा, पाणी, औषध तसेच नागरिकांसाठी अन्न, निवारा आणि आरोग्य तपासणी यासाठी प्रशासन कोणत्याही परिस्थितीत कमी पडणार नसल्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. तर प्रशासनाच्या प्रत्येक सूचनांचे पालन नागरिकांनी करावे असे आवाहन यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आता केले आहे.
आज पूर पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आम्ही असो कलेक्टर आहेत, सी ओ आहेत, आयुक्त साहेब आहेत, सगळे अधिकारी पदाधिकारी सगळे आहेत, पोलीस यंत्रणा आहे सगळे इथं. आम्ही पुराची परिस्थिती भीती वाटते की वाढेल अशी शक्यता आहे, त्यामुळे आम्ही पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता कृष्णा घाटावरती आहोत. आता इथली पातळी एक्केचाळीस फूट आहे, पण एक्केचाळीस फूट असली तरी पन्नास एकावन्न झाल्यानंतर डेंजर झोनमध्ये जाते, त्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. पण एकावन्न आल्यानंतर निश्चित इथली जनतांना शिफ्ट करायला लागेल. आज काही घाटावरच्या वाडी वस्तीवरची जनावर सगळी गावात आणून ठेवलेले आहेत, त्याची यंत्रणा त्यांना चारा पाणी हे उद्यापासून सगळे आम्ही चालू करतोय. आज त्यांच्यापुरतं चारा तिथं पाणी आहे. पण निश्चितच मी घाटावरच्या सगळ्या जनतेना मी विनंती करेन आणि त्यांना आव्हान करेन की आपण घाबरू नका. आपण दोन वेळा पूर भोगला आहे, त्यामुळे आपल्या आपल्या पदी अनुभव आहे आणि निश्चितच शासन प्रशासन हे तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत, त्यामुळे चिंता करायची जरूर नाही आहे. आलेल्या ह्या परिस्थितीला सगळ्यांनी मिळून तोंड द्यायचं आहे आणि निश्चित ह्या संकटातून आपण बाहेर पडायचं आहे. संकट आलंय, येणार आहे असं धरून चालणार नाही आहे, पण आता ज्या मोमेंट दिसत आहे आपल्याला त्यामुळं पूर यायची शाश्वत दिसते, त्या पद्धतीने आपण सजग राहावा आणि हट्ट करू नका. हट्ट म्हणजे कसं, आम्ही सांगतो चला चला चला, काय हट्ट लोक धरतात की आम्ही घर सोडतच नाही, काय करतच नाही, आणि त्यामुळं तुम्हालाही त्रास होतो आणि प्रशासनालाही त्रास होतो. त्यामुळे हट्ट न करता जसे प शासन प्रशासन जसे आदेश देईल त्या आदेशाचं तंतोतंत पालन करावं. आता तर परिस्थिती पुराची एवढी नाही आहे, पण निश्चितच कोयनेतनं पाणी जर उद्या एक हजार क्युसेस सोडलं ते दहा हजार त्यानंतर दहा हजार क्युबिकशी पाणी जर कोयनेतनं सोडलं तर पूर परिस्थिती उद्भवायचे चान्सेस दिसत आहेत. त्या पद्धतीनं सगळे प्रशासन तुमच्याबरोबर आहे आणि सर्व प्रशासन शासन हे तुमच्याबरोबर कार्यक्षम आहे आणि रात्रंदिवस तुमच्याबरोबर राहणार आहे. त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे.